आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
जय श्रीराम. जय श्रीराम. असा आवाज आला पाहिजे. जय श्रीराम भावांनो, आज आलोय राहुरी फॅक्टरीवर, हॉटेल साई समाधान, आणि आमचे मित्र दत्तू भाऊ साळुंके यांचा वाढदिवस होता. आणि हे सगळं मित्रप्रेम राहत, मित्रप्रेम इथपर्यंत ओढून आणलेले आबा. सगळे मित्र जमा झालेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मित्र दत्तू भाऊ दरंदले, हॉटेलचे मालक, यांनी आपल्याला एक घासाची गाडी दिलेली आणि तीच घासाची गाडी आत्ता आपल्याला पाठवायची आहे, म्हणून आपण आज हॉटेलवर आलोय आणि त्यांचा आपण छोटासा एक सत्कार केलाय एक मित्र म्हणून. आणि हे प्रेम आहे फक्त भावांनो. आणि व्हिडिओ काढायचं एक कारण बी होतं. काल एक जणाची कमेंट आली की बंटी भाऊ, तुम्ही एवढं करताय, एवढं पळताय, त्याच्यात तुमचं काय? माझं असं आहे भावा, अभय असे मित्र भेटत आहेत मला. अभय मित्र काही गरज नाही आता कशाचीच, हे मित्र भेटले पाहिजेत. आणि हे जर संघ असेल ना भावा, तर मेल्याला माणूस पण जागा होईल. त्याच्यासाठी हा व्हिडिओ होता. हा बघ, पाहून घे, एक से बडकरी एक मित्र आहेत, आहेत का? आणि हे जर संघ असलं ना, काहीच कधीच काही होणार नाही भावा, सगळं चालूच राहणार, एवढं पण सांगतो तुला. ओके, जय श्रीराम.
तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
Report, active Marathi news, Ahmednagar.